बऱ्याचदा आपण पाहतो की जे बाळ फक्त दूध पितं आहे, मग ते आईचं दूध असू द्या किंवा फॉर्म्युला मिल्क असू द्या, अशा बाळाच्या जिभेवरती दुधाचा एक पांढरा असा थर जमा होतो, ज्याला दुधाची पांढरी बुरशी असं म्हटलं जातं किंवा ओरल थ्रश म्हटलं जातं. आता हा जर वेळेमध्ये क्लीन नाही केला तर बाळाच्या हिरड्यावरती, टाळ टाळ्यावरती किंवा जिभेवरती हा एवढ्या जास्त प्रमाणामध्ये होतो की त्याचा त्रासही बाळाला होतो. बाळ व्यवस्थित दूध पिऊ शकत नाही, बाळ सतत किरकिर करत राहतं, रडत राहतं किंवा व्यवस्थित झोपत सुद्धा नाही. आणि म्हणून प्रत्येक आईने बाळाच्या जिभेची व्यवस्थितरित्या काळजी घेणं किंवा ती स्वच्छ ठेवणं हे गरजेचं आहे. तसं तर निसर्गाने आपली जीभ अशी बनवलेली आहे की त्याला वेगळी अशी स्वच्छता ठेवण्याची गरज नसते, ते ऑटोमॅटिकली स्वच्छ होत असते. परंतु काय होतं, लहान बाळांच्या बाबतीमध्ये बऱ्याचदा बाळ हा दूध पिता पिता झोपी जातो किंवा आई सुद्धा बाळाला झोपून दूध देत असते आणि अशा वेळी बाळाला दूध हे व्यवस्थित घेता येत नाही किंवा शेवटी बाळ झोपल्या कारणामुळे थोडंसं दूध बाळाच्या तोंडामध्ये जमा राहतं आणि या जमा राहिलेल्या दुधामुळेच बाळाच्या जिभेवरती हा दुधाचा एक पांढरा थर जमा होतो आणि ज्याची हळूहळू एक असा लेअर तयार होतो, ज्याला दुधाची पांढरी बुरशी असं म्हटलं जातं. आता जर तुम्हाला बाळाच्या जिभेवरती असा एक थर दिसत असेल तर तो वाढण्या अगोदर तुम्हाला हे बाळाची जीभ वेळोवेळी क्लीन करायची आहे. जर बाळ लहान असेल, म्हणजे बाळ हा दोन महिन्याच्या पेक्षा कमी आहे, तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, एक कॉटनचं स्वच्छ असं कापड घ्यायचं आहे, ते तुमच्या हाता बोटावरती म्हणजे हे जे काही इंडेक्स फिंगर आहे तर त्यावरती गुंडाळायचं आहे, पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि असं ओलं कापड बाळाच्या जिभेवरून हिरड्यावरून एकदा फुर फिरवून घ्यायचं आहे. दिवसातून फक्त एकदा किंवा दोन वेळा जरी तुम्ही केलं तरी हे इनफ आहे. त्यानंतर बाळ जसा मोठा होईल, म्हणजे अराउंड दोन महिने कंप्लीट झालेले आहेत, तर त्यावेळी तुम्ही हे असा एक फिंगर ब्रश मिळतो, हा फिंगर ब्रश वापरू शकता. तुम्ही ते पाहू शकता, हा एक फिंगर ब्रश आहे, सिलिकॉनचा ब्रश आहे, अतिशय सॉफ्ट असे याचे हे दात आहेत. आता मी हा अगदी बाळाच्या जन्माच्या वेळेस मागवलेला होता, पण याची जी साईज आहे ही थोडीशी मोठी आहे, त्यामुळे अगदी लहान बाळाच्या तोंडामध्ये हे जात नाही किंवा तुम्हाला तेवढं फिरवणं कम्फर्टेबल होत नाही, बाळ सुद्धा थोडासा इरिटेट होतो. आणि म्हणून हे मी बाळाला दोन महिने पूर्ण झाल्यापासून हा ब्रश वापरते आहे. त्यावेळी बाळ हा बऱ्यापैकी तोंड उघडत असतो किंवा तुम्हाला सुद्धा हे जीभ क्लीन करणं हे इझी जातं. तर हा जो सिलिकॉन ब्रश आहे याने तुम्हाला बाळाच्या हिरड्या, वरच्या आणि खालच्याही हिरड्या, बाळाची जीभ ही व्यवस्थितरित्या क्लीन करायची आहे. हा थोडासा ओला करून घ्यायचा आहे, भिजवून क्लीन करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा ब्रश बाळाच्या तोंडावरून फिरवायचा आहे. त्यानंतर ही हा ब्रश क्लीन करून तुम्हाला उन्हामध्ये ठेवून द्यायचा आहे किंवा जिथे थोडंसं ऊन येतं आहे तर अशा ठिकाणी ड्राय होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. याला हे असं एक ब्रशचं एक बॉक्स सुद्धा मिळतो, यामध्ये हे तुम्ही ठेवून देऊ शकता, त्यामुळे हा ब्रश नेहमी क्लीन राहायला मदत होईल. तर तुम्हाला या ब्रशची लिंक हवी असेल तर मला डीएम करा, मी डायरेक्टली लिंक तुम्हाला सेंड करेन. ट्रस्ट मी, जर तुम्ही बाळाची जीभ अशा पद्धतीने रेग्युलरली क्लीन करत असाल तर बाळ हा त्या गोष्टीसाठी यूज टू होतो आणि पुढे जाऊन बाळाला तुम्हाला ब्रश इंट्रोड्यूस करणं सुद्धा खूप जास्त इझी जातं. शिवाय हे जे काही दुधाचा एक थ्रश बसलेला असतो किंवा एक लेअर आहे यामुळे सुद्धा बाळाला पुढे जाऊन ॲलर्जीज, अल्सर वगैरे या सगळ्या गोष्टी होत नाहीत. तर हे जे ओरल हायजीन आहे हे बाळासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे.